नर्मदे हर. आज परिक्रमेचा तेहतीसावा दिवस. कालिका अं, मंदिर आहे उमरी या ठिकाणचं. तर या ठिकाणाहून मागे सूर्य उगवतो आहे. सकाळची वेळ सहा पन्नास आणि ह्या उमरी गावाहून आम्ही आता आजचा आमचा प्रवास सुरू करणार. नर्मदे हर बाबानो, नर्मदे हर. ह्या उमरी गावाचं, ह्या मंदिराचं हे गेट. आज पूर्ण रोडनं प्रवास दिसतंय. काल आलेला रस्ता आणि आज हा जायचा रस्ता. चलो, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. उमरी हे गाव सोडल्यानंतर दोन चार गावं पुढे आलो होतो आम्ही. त्यामध्ये सगळ्यात उंच डोंगर, इथून सगळे डोंगर बाकीचे खाली दिसतेत. हा रस्ता आणि आम्ही चलताना सगळीकडून डोंगर. दहा वाजलेले आहेत. बाकी खोल, त्यांची घरं, विरळ वस्ती. हे उमरठ हे गाव आहे. सगळी विरळ वस्ती आहे. समोर एक पाण्याचं तळं दिसतंय. ह्या डोंगराच्या पलीकडे मैया आहे. आमच्या काकाला इतके दिवस रेंज नव्हती, आता रेंज आली. त्यांचा फोन आलेला दिसायला आहे. पूर्ण शांतता. एखादी दुसरीच मोटरसायकल या ठिकाणाहून जाते. फोर व्हीलर तर दिवसभरातून सगळे पाच दहा दहा खूप झाले. अशा पद्धतीनं रस्ते मध्य प्रदेश सरकारनं आणि गुजरात सरकारनं खूप मोठे आणि छान बनवले. त्याच्यामुळं चढ उतार जरी असली तरी या ठिकाणी अवघड वाटत नाही. डोंगराळ भाग, शुद्ध वातावरण, अशा पद्धतीनं हा सगळा भाग. पुढे सिकडी म्हणून एक गाव आहे, त्याच्यानंतर गुलेट आणि त्याच्यानंतर टेमला, त्याच्या पुढे बाकीचे. तर साधारण जिथं आश्रम असेल, या उमरठला आश्रम आहे म्हणून सांगितले, बघू तिथं काय होतं ते. त्या ठिकाणी भेटून असं हे सगळं शुद्ध शांत वातावरण, निसर्गरम्य, कोणचंही प्रदूषण या ठिकाणी नाही. अशा वातावरणामध्ये आम्ही शांत चलत आहोत. या ठिकाणी हे टेमला गाव आहे. टेमला गावून बेहडवा आणि त्याच्यानंतर कुलवट हे लागतं. तर ह्या ठिकाणी आम्ही जाणार.
ये क्या मोबाइल है बापू? बापू मोबाइल क्या मोबाइल है?
चालू आहे का?
तुमच्याकडे करा ना ते.
मोबाइल क्या है ये? आईफोन।
हां,
हम्म, हम्म, हम्म.
या ठिकाणी ही छोटीशी नदी पार करून पलीकडे कुलवट, त्या कुलवटला आम्ही जाणार.
हो
या ठिकाणचा छोटासा प्रवास आम्ही पार करणार आणि पार करून करा बंद. ती छोटीशी नदी पार केल्यानंतर
नर्मदे हर.
नर्मदे हर. हा थोडासा डोंगराळ भाग या ठिकाणी आहे. सगळ्यांना दम लागतोय, अवघड रस्ता आहे, सगळे डोंगर आहेत. दुसरा रस्ता होता पण ते जास्त फिरून यायचा होता. आम्ही सोपा रस्ता निवडला. ती छोटीशी नदी पार करून या ठिकाणी आता त्या मोठ्या रस्त्याला लागणार आणि परत बेहडवा हे गाव, त्याच्यानंतर पुन्हा एक हातनी नदी म्हणून आहे, त्या नदीवर ब्रिज आहे असं इथल्या लोकांनी सांगितलं. ते ब्रिज पार करून कुलवट नावाचं गाव या ठिकाणी आहे. मित्र, परिक्रमेचा तेहतीसावा दिवस, सूर्य मावळताना. ही हातनी नदी आहे. हे हातनी नदी पार करून आम्ही नावातून आलो आणि हा दुसरा रस्ता आहे जो की बेहडवा ह्या गावातून या ठिकाणी येतो. असा लांबून फिरून येतो थोडासा रस्ता, पाच सात किलोमीटर त्या ठिकाणी जास्त होतं. हा पूर्ण हातनी नदी ह्या पुलावरनं हा अशा पद्धतीने ही नदी या ठिकाणी पूर्वेकडून येऊन पश्चिमेकडे नर्मदा मैयाला या ठिकाणी मिळते. सकाळी आम्ही उमरी या गावातून निघाल्यानंतर सकाळी लवकर निघालो. त्या ठिकाणी काही जास्त व्यवस्था नव्हती. मी पूर्वी आलो होतो त्यावेळेस तिथे एक साधू महाराज होते, तर ते शांत झाले म्हणून ऐकलं करोनामध्ये, तिथे त्यांनी सांगितलं. मग बाकी कोणी तिथे व्यवस्थेला जास्त नव्हतं म्हणून त्या ठिकाणाहून निघालो. त्या ठिकाणी मग आम्हाला वाटेमध्ये छिनका, ओसरिया, अठ्ठा, उमरठ, सिकडी ह्या सिकडी गावामध्ये एक आता नवीन आश्रम उघडलेला आहे आणि त्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी जेवायची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली होती. तर त्या ठिकाणी आम्ही आलो. नंतर सिकडीहून टेमला मधल्या वाट्यानं तीन किलोमीटरच टेमला हे गाव आहे. तर त्या टेमला गावाला आल्यानंतर तिथे एक छोटीशी नदी होती, त्याचा व्हिडिओ ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर ती छोटीशी नदी नावानं पार करून नंतर पुढे आलो तर बेहडवा बेहडवा हे गाव लागलं. बेहडवा गावामध्ये न जाता अलीकडेच कुकरदा असं गाव आहे. या कुकरदा ह्या गावाच्या जवळूनच ही हातनी नदी ह्या ठिकाणी वाहते. ह्या हातनी नदीच्या हातनी नदीला ओलांडून आम्ही हा आश्रम आहे हातनी नदीला चिटकूनच
કાવ બનાવીને ચા પીવડાય.
हनुमान मंदिर या ठिकाणी आहे. या ठिकाणी
દૂધ તો હોય જ નહીં, કાવો જ પીએ છે અહીંથી
कमीत कमी
જરીકાથી.
साठ सत्तर परिक्रमावासी या ठिकाणी सध्या आलेले आहेत. सगळे सकाळपासून निघालेले असल्यामुळं या ठिकाणी आता मुक्काम सगळेच जण करणार. हा समोरचा रस्ता पुढे त्या ठिकाणी जातो. हनुमान मंदिर कुलवट या ठिकाणी आम्ही आलो. आता स्नान वगैरे सगळं राहिलेलं आहे. स्नान वगैरे करून पूजा करणार, मैयाची आरती करणार आणि आरती करून मग नंतर बाबाजी जो काही प्रसादी देतील तो प्रसादी या ठिकाणी सेवन करून आम्ही आराम या ठिकाणी करणार. हे सगळे परिक्रमावासी, हे हनुमान मंदिर आहे.
हनुमान मंदिर या ठिकाणी आहे. तर या मंदिरामध्ये आमचा मुक्काम या ठिकाणी आम्ही आजचा मुक्काम केला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.